नमस्कार मित्रांनो, Online Academy सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण या चॅनलमार्फत जिल्हा न्यायालय भरतीमधील लिपिक आणि शिपाई या पदासाठी आपण सराव पेपर ही सिरीज चालू केलेली आहे आणि ही सिरीज आपली टी सी एस पॅटर्नवर आधारित आहे. यामध्ये आपण इंग्रजी ग्रामर, मराठी व्याकरण आणि जी एस रिलेटेड काही क्वेश्चन्स आपण ॲड केलेले आहेत. हे व्हिडिओज तुम्हाला नक्कीच फायद्याचे होणार आहेत. तर आजचा व्हिडिओ आपला असणार आहे सराव पेपर सहावा असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे या व्हिडिओचा तुम्हाला पेपरमध्ये नक्कीच फायदा होईल. तर आपण वेळ न वाया घालवता पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करू. बघा इथं पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न असा आहे की काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव कधी व कोणत्या अधिवेशनात संमत केला? बघा, काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव जो आहे हा कधी आणि कोणत्या अधिवेशनामध्ये संमत केला आहे? तर यासाठी तर चार पर्याय दिलेत बघा. उत्तर येतं पर्याय उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे एकोणतीस साली एकोणीसशे एकोणतीस साली लाहोर या अधिवेशनामध्ये काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पारित केला होता. पुढचा प्रश्न, तर पुढचा प्रश्न असा आहे की बुरशी ही वनस्पती कोणत्या वर्गात मोडते? बघा इथं काय म्हणले, बुरशी ही जी वनस्पती आहे तर ती कोणत्या वर्गामध्ये मोडते? तर यासाठी इथं आपल्याला चार पर्याय दिलेत बघा. तर योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक उत्तर योग्य राहील, कवक. बुरशी ही वनस्पती कशामध्ये मोडते? कवक या वर्गामध्ये मोडते. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढचा प्रश्न असा आहे की विधानसभा बरखास्त करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणास आहेत? बघा, विधानसभा बरखास्त करण्याचे अधिकार हे खालीलपैकी कोणास आहेत? तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, राज्यपाल यांना. विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार कोणास आहे? राज्यपाल यांना विधानसभा बरखास्त करण्याचे अधिकार दिलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहू आपण. भारताचा पहिला व्हॉइसरॉय टिंबटिंब होता. बघा, सोपा प्रश्न आहे. भारताचा पहिला व्हॉइसरॉय, ठीक आहे, तर हा कोण होता? उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, लॉर्ड कॅनिंग. लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला व्हॉइसरॉय होता. पुढचा प्रश्न, रोलट रोलट ॲक्ट खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? बघा इथं रोलेट कायदा, रोलेट ॲक्ट हा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला आहे? तर यासाठी इथं चार पर्याय आहेत बघा. उत्तराचा पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे एकोणीस साली रोलट ॲक्ट संमत करण्यात आला. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर पुढचा प्रश्न पाहू आपण. बघा इथं माणसाच्या शरीरामध्ये गुणसूत्रांची संख्या किती असते? बघा इथं मानवाच्या म्हणले, ठीक आहे, माणसाच्या, जनावरांची नाही, राईट. माणसाच्या शरीरामध्ये गुणसूत्रांची संख्या तर ही किती आहे? तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, शेहेचाळीस गुणसूत्र आहेत. किती आहेत? शेहेचाळीस गुणसूत्रांची संख्या आहे. आता इथं जर त्यांनी जोडी जर विचारलं असतं, ठीक आहे, मानवाच्या शरीरामध्ये गुणसूत्रांची जोडी किती असते, तर जोडी म्हणलं असलं तर तेवीस येईल. इथं संख्या विचारलं म्हणून तेवीसशे दुप्पट किती होणार आहे? शेहेचाळीस होणार आहे. पुढचा प्रश्न आपण, संगणकाची एक एम बी मेमरी एक हजार चोवीस, बरोबर. तर हे चोवीस जे आहे तर हे कशामध्ये येतं? राईट, के बीमध्ये येतं किंवा जी बीमध्ये येतं, टी बीमध्ये येतं, टेराबाईट, किलोबाईट. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, एक एम बी मेमरी म्हणजेच काय? बाईट. पर्याय क्रमांक दोन उत्तर योग्य राहील. पुढचा प्रश्न पाहू आपण. राजा राममोहन रॉय यांचा मृत्यू केव्हा झाला? बघा इथं राजा राममोहन रॉय यांचा मृत्यू केव्हा झाला हे सांगायचं आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, सत्तावीस सप्टेंबर अठराशे तेहतीस रोजी राजा राममोहन रॉय यांचा मृत्यू झाला. सत्तावीस सप्टेंबर अठराशे तेहतीसमध्ये राजा राममोहन रॉय यांचा मृत्यू झाला आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण इथं. तर बघा इथं पुढचा प्रश्न काय, भारतातील सर्वात मोठी राष्ट्रीयकृत बँक कोणती आहे? बघा इथं काय म्हणले, भारतातील सर्वात मोठी राष्ट्रीयकृत बँक कोणती आहे? तर यासाठी इथं चार पर्याय दिलेत बघा. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, स्टेट बँक ऑफ इंडिया. सर्वात मोठी राष्ट्रीयकृत बँक कोणती आहे? State Bank of India S B I ही सर्वात मोठी राष्ट्रीयकृत बँक आहे. पुढचा प्रश्न पाहू. वेद हेच खरे धर्मग्रंथ आहेत व सर्व सत्य वेदामध्येच आहे असे आग्रहाने टिंबटिंब यांनी प्रतिपादन केले. बघा इथं वेद हेच खरे धर्मग्रंथ आहेत व सर्व सत्य वेदामध्येच आहे असे प्रतिपादन कोणी केले? उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, स्वामी दयानंद सरस्वती. स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेद हेच खरे धर्मग्रंथ आहेत व सर्व सत्य वेदामध्येच आहेत असं स्वामी दयानंद सरस्वती यांनी प्रतिपादित केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. मराठी व्याकरणवरील आता पुढचे प्रश्न चालू होणार आहेत आपले. बघा इथं काय आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द, समानार्थी शब्द आहे द्यायचा आपल्याला. कोणत्या शब्दाला? भार्या या शब्दाला समानार्थी शब्द कोणता येतो? उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, पत्नी. समानार्थी शब्द कोणता आहे भार्याला? पत्नी. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आपण. खालील शब्दाचा समास ओळखायचा, समास आपल्याला सांगायचा आहे. समास कोणता दिला त्यांनी शब्द? पंचफळे. पंचफळे या शब्दाचा समास कोणता आहे? उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, द्विगु समास. कोणता आहे? द्विगु समास आहे. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, खालील वाक्यातील काळ ओळखा. काळ ओळखायचा आहे. वाक्य दिलं, रमेश पतंग उडवत आहे. रमेश पतंग उडवत होता आहे, पतंग उडवत होता. तर याचं काळ कोणता आहे? उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, अपूर्ण भूतकाळ. अपूर्ण भूतकाळ. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, अडकित्ता हा भारतीय शब्द कोणत्या अन्य प्रांतामधून मराठी भाषेमध्ये रूढ झालेला आहे? अडकित्ता हा जो शब्द आहे तर तो कोणत्या अन्य भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन उत्तर योग्य राहिलेला, कानडी. अडकित्ता हा शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये रूढ झाला आहे? कानडी भाषेमधून मराठीमध्ये आलेला आहे. पुढचा प्रश्न, मदत मिळवण्यासाठी तो घर घर फिरला या वाक्यातील अधोरेखित अभ्यस्त शब्दाचा प्रकार ओळखा. वाक्य इथं आहे बघा, मदत मिळण्यासाठी तो घर घर फिरला. अधोरेखितला मी इथं हायलाईट केलं बघा, घर घर. तर हा कोणता अभ्यस्त शब्दाचा प्रकार आहे? उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक चार उत्तर योग्य राहिलेला, पूर्णाभ्यस्त शब्द आहे. घर घर हा कोणता शब्द आहे? पूर्णाभ्यस्त शब्द आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर पुढचा प्रश्न असा आहे की तू घरी जायचे होते या वाक्यातील प्रयोग ओळखा. बघा वाक्य दिले इथं तू घरी जायचे होते, तर याचा आपल्याला कोणता प्रयोग आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक एक, कर्तभाव संकर प्रयोग. कोणता? कर्तभाव संकर प्रयोग आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. तंबाखू, तंबाखू हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीमध्ये रूढ झालेला आहे? बघा तंबाखू हा जो शब्द आहे तर तो कोणत्या भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे? उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, पोर्तुगीज. पोर्तुगीज या भाषेतून तंबाखू हा शब्द मराठीमध्ये रूढ झालेला आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढचा प्रश्न आहे की पुरणपोळी या शब्दाचा समास ओळखा. पुरणपोळी, पुरणपोळी या शब्दाचा समास कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, मध्यम पदलोपी समास. कोणता समास आहे? मध्यम पदलोपी समास. पुढचा प्रश्न पाहू आपण. धारवाडी काटा म्हणजे काय? बघा धारवाडी काटा म्हणजे काय? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन, बिनचूक वजनाचा काटा. धारवाडी काटा म्हणजेच काय? बिनचूक वजनाचा काटा. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर खालील अक्षरांची ओळख सांगा. अक्षरांची ओळख सांगायची. अक्षरे दिलेत त्यांनी क्ष आणि ज्ञ. काय आहेत हे? क्ष आणि ज्ञ. तर हे काय म्हटलं जाते यांना? उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक एक, ही जोडाक्षरे आहेत. काय आहेत हे? जोडाक्षरे आहेत. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर पुढचा प्रश्न पाहू आपण. तर मित्रांनो आता इंग्रजी व्याकरणवरील काही प्रश्न आहेत बघा इथं. बघा इथं पहिला प्रश्न आहे, a computer is an electronic device which information. इथं फिल इन the blank आहे. तर इथं वाक्य दिले बघा, a computer is an electronic device which. इथं आपल्याला क्रियापदाचं योग्य रूप भरायचं आहे. तर इथं चार पर्याय दिलेत बघा. उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक एक, स्टोअर्स. काय येतं उत्तर याचं? Stores. A computer is an electronic device which stores information. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, one who knows everything. One who knows everything, one word आहे यासाठी, वन वर्ड. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन उत्तर योग्य राहिलेला, ऑमनिसायंट. काय येते? वन who knows म्हणजे सर्व ज्ञान असलेला, ज्याला सर्व काय माहीत आहे, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? ऑमनिसायंट. पर्याय क्रमांक तीन. आणि ओमनीपोटेंट म्हणजेच काय? सर्व शक्तिमान, सर्व शक्तिशाली. पुढचा प्रश्न पाहू आपण.
I bought a new shirt last week. Change the voice. वाक्य दिलं आहे I bought a new shirt last week. गेल्या आठवडी नवीन शर्ट खरेदी केला आहे. तर याचा व्हॉइस चेंज करायचा आपल्याला. वाक्य बघा, वाक्य कोणत्या काळात चाललं आहे? सिम्पल पास्ट टेन्स आहे. कोणता आहे? Simple past tense. S V two O येते त्याच्यामध्ये. तर आपल्याला ते चेंज the voice करायचं आहे. तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, Last week a new shirt was bought by me. काय येतं? Last week a new shirt was bought by me. पुढचा प्रश्न पाहू आपण. Find the correctly spelled word. Correct spelled word म्हणाले, इनकरेक्ट नाही. करेक्ट स्पेलिंग असलेला शब्द द्यायचा आहे. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक चार, कॅसेट. बघा स्पेलिंग बघा ह्याची, C A double S E double T E ही त्याची स्पेलिंग आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. Guess the antonym of the given word. Antonym आहे, अपोजिट वर्ड द्यायचे आपल्याला. शब्द कोणता द्यायला त्याने? रॅपिडली. रॅपिडलीचा अँटोनिम काय तर विरुद्धार्थी शब्द. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक एक, स्लोली. रॅपिडली म्हणजेच काय? जोराने. ठीक आहे, तर त्याचं अँटोनिम काय येणार आहे? स्लोली येणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, He is blind, he can walk along the road. He is blind, he can walk along the road. इथं प्रिपोजिशन यूज करायचं आहे आपल्याला. तर इथं बघा, इथं मित्रांनो उत्तर काय येतं बघा पर्याय क्रमांक चार, दो येते. काय येते? Though. T H O U G H. Though he is blind, he can walk along the road. जरी तो आंधळा असला तरी तो रोडच्या बाजूने चालू शकतो. पुढचा प्रश्न आहे आपला, Choose the appropriate meaning of the underline word. Meaning द्यायचे अंडरलाईन वर्डचा. ठीक आहे, पहिलं वाक्य बघा, These are fictitious report. These are fictitious report. इथं अंडरलाईन आहे आपला फिक्टिशियस. ठीक आहे, तर याचा आपल्याला मिनिंग द्यायचे. तर फिक्टिशियस म्हणजेच काय माहिती आहे का? याचं म्हणजे खोटारडे, बनावट. याचं उत्तर येतं बघा मिनिंगमध्ये इमॅजिनरी. काय येतं? इमॅजिनरी. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, Out of the four options, choose the correct indirect speech of the given sentence. आपल्याला इनडायरेक्ट स्पीच कोणतं येते हे सांगायचे. वाक्य काय आहे बघा, He said I have read this book. He said I have read this book. तर याचा आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये करायचे. वाक्य कोणत्या काळामध्ये बघा, रिपोर्टेड स्पीच कोणत्या काळात चालली तुमची? प्रेझेंट परफेक्टमध्ये. कशामध्ये चालले? परफेक्ट आहे. तर याचा आपल्याला पास्ट परफेक्टमध्ये कन्वर्ट करावं लागते. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक एकच उत्तर योग्य आहे. He said that he had read that novel. धिसचं कशामध्ये जातं? दॅटमध्ये जातं. पुढचा प्रश्न आपल्याला, The teacher tried to get rid of the troublesome students. बघा इथं वाक्य काय दिले? The teacher tried to get rid of the troublesome students. Choose the correct option explaining the underline phrase. ठीक आहे, आता इथं अंडरलाईन फ्रेज आहे तर त्याचा आपल्याला मिनिंग द्यायचा आहे. टू गेट रीड ऑफ म्हणजे काय? टू गेट रीड ऑफ म्हणजेच काय? तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन, to be free from. To be free from म्हणजेच काय? टू गेट रीड ऑफ, कशापासून तरी मुक्त होणे. पुढचा प्रश्न आपल्याला, Is the best player of the team. Use the correct pronoun. Pronoun आपल्याला वापरायचे. इथं बघा, हिम तर येत नाही, हिम, ही, जर हे तर काहीच येत नाही. उत्तर अगदी सोपं आहे, ही येतं. He is the best player of the team. पुढचा प्रश्न आपल्याला. तर मित्रांनो, आता उत्तर देण्याची वेळ तुमच्यावरती आलेली आहे. एकतीसावा प्रश्न आहे तुमच्यासाठी. बघा प्रश्न काय दिला आहे. प्रौढ मताधिकार एकवीसवरून अठरा वर्ष कोणत्या घटना दुरुस्तीनुसार झाला? तर यासाठी चार पर्याय दिलेत बघा इथं आपल्याला. पर्याय क्रमांक आहे एक, पहिला पर्याय बासष्टवी घटना दुरुस्ती, एकसष्टवी घटना दुरुस्ती, त्रेसष्टवी घटना दुरुस्ती आणि चौसष्टवी घटना दुरुस्ती. तर कोणत्या पर्यायानुसार प्रौढ मताधिकार हे एकवीसवरून अठरा वर्ष करण्यात आलेला आहे? तर यासाठी तुम्हाला मला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सव्वा सराव पेपर संपवलेला आहे, जो अतिशय महत्त्वपूर्ण होता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील पेपरसोबत. धन्यवाद.